जमीन घोटाळ्याच्या संदर्भामध्ये पुन्हा एक घोटाळा, मध्यंतरी तुमच्यावर सुद्धा एक आरोप झालेला होता. राज साबळे यांनी अं, कमी गुंठेवारी असताना तुम्ही अं, शंभर कोटीचं कर्ज बँकेतून घेतल्याचा आरोप तुमच्यावर आहे. अं, काय सांगाल या संदर्भात?
बघा, असं आहे की आता एक यूट्यूबर्सचा आणि इंस्टाग्रामर्सचा एक फार मोठा पैदाईश या देशामध्ये झालेली आहे. या देशात असं म्हणतात की ये देश चुनौतियों से कम और चूतियों से ज़्यादा परेशान आहे. आणि म्हणून मला असं वाटतं या प्रकारचे कोणतेही छडकछाप, कोणतेही यूट्यूबर किंवा हे लोक काही आरोप करतील, त्यांचा काही शून्य अभ्यास असतो.
साहेब, खरे सडक छाप तर तुम्ही आहात. तुम्हाला खरं बोललं म्हणून राग यायला लागला आणि तुम्ही असंवैधानिक शब्द वापरायला लागलात. भले आम्हाला काय म्हणतात ना, आम्ही युट्यूबवरती व्हिडिओ टाकतो, इंस्टाग्रामवरती व्हिडिओ टाकतो, कारण की आमच्याकडे ते साधन आहे. आमच्याकडे मेन स्ट्रीम मीडिया नाही आहे जशी तुम्ही विकत घेतली. आणि साहेब, तुम्ही विसरलात का, तुमचे मोगली साहेब बी पंतप्रधान ऑनलाईन मुळेच झाले होते, सोशल मीडियामुळेच झाले होते, लोकांपर्यंत त्याच्यामधूनच पोहोचले होते. आणि तुम्हाला एवढा झटका काच लागला? जर तुम्ही खरेच असता एवढे, तर तुम्ही सगळ्यात आधी माझ्यावरती पोलीस केस करायचा प्रयत्न केला, केली बी तुम्ही, हरकत नाही. जर तुम्ही खरेच असता, आरोप खोटे असते, तर समोर मीडिया समोर आला असतात. आणि पंधरा दिवस नाही साहेब, सगळी प्रोसेस चालू आहे. कारण मी सोप साधा सोपा माणूस आहे, माझ्या डोक्यावर कोणाचा हात नाहीये की डायरेक्टली लगेच ते प्रकरण मोठं होईल. आम्ही कायद्यानुसार आणि कायद्याच्या प्रक्रियेनेच तुमच्या या प्रकरणाला मोठं करायचा प्रयत्न करत आहोत. आम्हाला फक्त ते फुटेज भेटत नाही, कारण आमच्याकडे मीडिया नाहीये विकत घेतलेली. दुसरं काय म्हटलं, शेतकऱ्यांना कर्ज, तुमचा सिबिल स्कोर, तुमचा सिबिल स्कोर काय दहा हजार आहे का शंभर कोटीचं कर्ज भेटायला? आणि तुमच्याकडे मुळात एवढे पैसे आलेच कुठून? एवढ्या प्रॉपर्टी घेण्यासाठी पैसे कुठून आले? तुम्ही बराशी खांदाय गेलतात का? कुठे गेलतात सांगा? एवढे पैसे तुम्ही कमवले कुठे? तुम्ही म्हणतात मी सामान्य होतो, मग कुठून आले पैसे? अहो काय येड्यात काढता? इथल्या जनतेला माहिती आहे चुतिया कोण आहे ते. इथल्या जनतेला सगळं कळतं, फक्त ती जनता शांत आहे, कारण त्यांच्यामध्ये ती ताकद नाहीये तुमच्यासोबत लढायची. माझ्यात आहे, मी लढत आहे. तुमच्यावरती प्रॉपरली सगळ्या गोष्टी आहेत ना, सगळ्या बाहेर येणार. फक्त कसं असतं माहितीये का, प्रत्येक गोष्टीला वेळ असते. आणि दुसरी गोष्ट साहेब, तुम्ही चुतिया शब्द वापरून सगळ्यात मोठी चूक केली आहे. याच्यामधून शंभर टक्के तुमचा शंभरच नाही, अजून किती घोटाळे तुम्ही केले ते सगळे बाहेर काढणार आम्ही, ते बी सोशल मीडिया, इंस्टाग्राम आणि युट्यूबवरच.